शिवाजी महाराजांनी गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले कशासाठी बांधले?
कशासाठी बांधले? आता आत्ताच्या जशा सोयी आहेत, बरोबर, म्हणजे आता म्हणजे रस्ते चांगले आहेत किंवा आधुनिक सोयी भरपूर आहेत, त्यावेळा सोयी नव्हत्या. आणि राजा सुरक्षित तर राज्य सुरक्षित, सगळ्यात महत्त्वाचं. मग राजा जर साध्या म्हणजे अशा पठारावरती किंवा एखाद्या खाली जिथं सहजपणे पोचता येते त्या ठिकाणी जर राजा राहिला तर राजा सहजपणे शत्रूच्या हातात जायची शक्यता होती. मग राजा जर शत्रूच्या ताब्यात गेला तर आपल्या लढायांचा इतिहास कसा होता, तर राजा सापडला शत्रूला किंवा राजा जर शत्रूच्या हातून मारला गेला तर कितीही सैन्य असलं तरी ते माघारी फिरायचं. पण शिवाजी महाराजांनी सगळा इतिहास बदलला आणि जे काही गड किल्ले बांधले, म्हणजे राजा सुरक्षित तर राज्य सुरक्षित. त्यामुळे राजा सुरक्षित राहण्यासाठी अतिशय जिथं शत्रू ताबडतोब पोचू शकणार नाही अशा ठिकाणी राजा राहणं गरजेचं होतं. आणि त्याच्यासाठी अशा दुर्गम गड किल्ल्यांच्यावरती राजांनी सह म्हणजे जे काही राहायचं निश्चित केलं त्याच्यासाठी. मग आता अनेक राजगड जर बघितला तुम्ही, आता हा रांगणा शिवाजी महाराज बऱ्याच वेळा इथं म्हणजे राहिलेले आहेत इथं, जवळजवळ महिनाभर इथं शिवाजी महाराज स्वतः राहून गेले. म्हणजे दक्षिण दिग्विजयाच्या वेळी जाताना आपण आता म्हणजे पाटगावचा पाटगावमध्ये जो थांबलो होतो तिथं मौनी महाराजांचा मठ आहे, त्या मठाचं बांधकाम शिवाजी महाराजांनी तिथं पाया स्वतः पायाभरणी केली आणि त्याच्यानंतर इथं रांगण्यावर आलं आणि रांगण्यामधून मग पुढं दक्षिण दिग्विजयासाठी गेलं. त्याच पद्धतीने मग राजगड असेल किंवा रायगड असेल तर का केलं तर राजा सुरक्षित राहावा याच्यासाठी महाराजांनी किंवा त्याच्या अगोदरपासूनच्या सुद्धा अनेक राजांनी गड किल्ले बांधले. त्याच्यासाठीच महत्त्वाचं म्हणजे राजा कधीही शत्रूच्या ताब्यात जाऊ नये याच्यासाठी, म्हणजे राजा सुरक्षित राहावा याच्यासाठी गड बांधलं. आणि आत्ता जर म्हणाल तर म्हणजे आत्ता गडांचा उपयोग कशासाठी आता होऊ शकेल काय त्या पद्धतीने, तर आता होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही तर आता हेलिकॉप्टरमधून किंवा विमानामधून किंवा एखाद्या वेगळ्या म्हणजे आता मिसाईल आहेत किंवा अनेक आधुनिक शस्त्र आहेत, इथे कुठल्याही म्हणजे कुठूनही ती कुठेही टाकता येतात. त्यामुळं आत्ता गडांचा उपयोग लढाईच्या दृष्टीनं होऊ शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. म्हणजे
आता त्यासाठी मग वरती गड नाही, आता खाली बंकर बांधलेले आहेत.
हां, म्हणजे आता जसं
आता गाजाचे गाजाचे लढाई बघितला तर गाजामध्ये जवळ जसा एवढा एवढा राजवाडा त्यांनी खाली जमिनीच्या खाली बांधला आहे.
जसा काळ बदलल जसा काळ बदलल तसा म्हणजे तसे हत्यारे पण बदलत असतात, त्या पद्धतीने लढाईच्या पद्धतीसुद्धा बदलत असतात. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळात जर विमान असते तर महाराजांनी काही गडावर वास्तव्य केलं नसतं का? गडावर गडावर खालून चढून जाणं अवघड आहे, पण विमान असतं तर वरून येणं सोपं आहे की, बरोबर आहे की नाही? मग त्यामुळं महाराजांच्या काळात ही सगळी आधुनिक शस्त्र किंवा आधुनिक वाहनं नव्हती, त्यामुळं महाराजांनी गडांच्यावर वास्तव्य केलं. आणि हा जो गड आहे रांगणा, आता आपण साधारणपणे दीड दोन तास चालून इथपर्यंत आलेलो आहोत. शिवाजी महाराज म्हणजे हा रांगण्याचं इतकं महत्त्व आहे की शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत असताना शिवाजी महाराज सोळा ऑगस्ट सोळाशे त्रेसष्ट सॉरी सोळाशे पास सोळाशे सहासष्टला औरंगजेबाच्या कैदेतून निसटलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सतरा ऑगस्ट नाही सतरा ऑगस्टला महाराज सुटले आणि त्याच्या आदल्या दिवशी हा गड जिजाऊ मासाहेब आणि राहुजी सोमनाथ यांनी स्वतः आक्रमण करून जिंकलेला होता. म्हणजे आपला मुलगा तिथं कैदेत असून सुद्धा जिजा जिजाऊ मासाहेबांनी जे काही आपल्या मुलाला शिकवलं की राज्य वाढवायचं किंवा स्वराज्य निर्माण करायचं, ते स्वतःसुद्धा त्या पद्धतीने जिजाऊ मासाहेब वागत होत्या आणि स्वतः आक्रमण करून. आता म्हणजे तुम्ही येताना जे काही दमला होतात, म्हणजे कधी चालायचं, फक्त पूर्वा तेवढी म्हणत होती की शिव जिजाऊ मासाहेबांनी हा गड जिंकलाय, आम्ही त्यांच्याच लेखी आहोत आणि आम्ही काही दमायचं नाही. पण खरंच आहे ते जिजाऊ मासाहेबांनी स्वतः लढाई केली, तर नुसत्या आल्यात आणि नेतृत्व केलं नाही, तर स्वतः हातात तलवार धरून घोड्यावर बसून स्वतः लढाई केली आहे त्यांनी आणि तो आदिलशहाकडून जिंकून घेतलेला आहे तो, म्हणजे खेम सावंत त्यांच्याकडून. आता रत्नागिरीचे जे सावंत रत्नागिरीचे सावंत होते त्यांच्या ताब्यात, म्हणजे ते आदिलशहाचे सरदार होते आणि त्यांच्या ताब्यात हा गड होता. आणि इकडच्या बाजूला आपण आता बघितलं तर सगळं कोकण भाग आहे. इकडं रत्ना सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पुढं रत्नागिरी, इकडच्या बाजूला गोवा आहे, इकडं आंबोली येतं आणि इकडं कोल्हापूर, असा हा मध्यवर्ती ठिकाणी किल्ला आहे. आणि बकरीमध्ये सुद्धा याचा असा उल्लेख आहे की एक रांगणा खबरदार तर सगळं सु सर्व सुरक्षित, नाही तर सकल सावंत बारदेशावर उतर उतरेल ते. म्हणजे मगाशी सरांनी सांगितलं इकडचा कोकण आहे आणि इकडचा देश आहे, म्हणजे हा जर रांगणा इथं नसता तर सावंत म्हणजे रत्नागिरीचे म्हणजे कोकणातले जे काही सावंत आहेत ते सरळ देशावर आले असते ना आक्रमण करून, म्हणजे आदिलशाह इकडे देशावर सुद्धा आक्रमण केलं असतं. त्यामुळे रांगणा सुरक्षित असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि शिवाजी महाराजांनी रांगण्याच्या बंदोबस्ताला खूप मोठा खर्च त्यावेळा केलेला, म्हणजे जवळजवळ सहा हजार होन त्यावेळचे, म्हणजे आत्ताचा हिशोब जर काढायचं म्हटलं तर कोट्यावधी रुपयांच्यामध्ये तो हिशोब जातो, म्हणजे तितकी रक्कम जाते. तेव्हा सहा हजार होन शिवाजी महाराजांनी इथं खर्च केलेले आहे रांगण्याचं दुरुस्ती करण्यासाठी. म्हणजे इथं जी काही घरं असतील, आता हा जो वाडा आहे किंवा तटबंदी सुरक्षित करण्यासाठी किंवा अन्नधान्य भरण्यासाठी असतील, त्याच्यासाठी सहा हजार होन महाराजांनी इथं खर्च केलेले आहेत. आणि इथं अनेक मंदिर आहेत, जवळजवळ या गडावरती सात तलाव आहेत. आता त्यांनी मगाशी सांगितले की ते हत्ती सोनमाची ती खूप लांब आहे, इथून दोन तीन किलोमीटरवर, त्याच्यापेक्षा बी जास्तच असेल कदाचित. इथं सगळं मध्ये जंगल आहे. इकडं अनेक दर इकडच्या एक बाजूला म्हणजे दरवाजा आहे, तो दरीच्या काठाला, म्हणजे रांगण्याचा राजे रायगडचा जसा वाघ दरवाजा आहे त्या पद्धतीनं तो दरवाजा आहे. खाली सरळ दरी आहे. इकडच्या बाजूला जर गेला तर केरिवडी नावाचं एक गाव आहे, तिथं त्या गावात जो दरवाजा जातो त्याचं नाव आहे केरिवडी दरवाजा. आपण रांगण्या मंदिरात थांबलो, त्याच्या मागच्या दरीत एक दरवाजा आहे, तो नारूर दरवाजा. मी मगाशी वाट दाखवली तिथून, ती नारूर गावात जाते, ती त्याच सुरुवात आता ती नवीन केलेली वाट आहे, अगोदर जी त्या दरवाज्यातून उतरून जात होती ती नारूरमध्ये. आणि इकडनं आपण आलेली कोल्हापूरमध्ये, आणि कोल्हापूरकडून येताना गड आपल्याला चढायला लागत नाही, तर सुरुवातीला उतरायला लागतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असा एकमेव गड जो आहे तो कोल्हापूरच्या भाग कोल्हापूरकडून येत असताना आपल्याला उतरायला लागतो. आणि शिवाजी महाराजांचा हा आवड म्हणजे जे काही अनेक आवडते गड होते, म्हणजे त्याच्यामध्ये राजगड असेल, रायगड आणि हा रांगणासुद्धा त्यांना अतिशय आवडायचा. आणि.